पालघर जिल्ह्यातील डहाणू येथे भारतीय जनता पक्षाच्या नवनिर्वाचित नगरसेवकांची आणि गटनेत्यांची बैठक पार पडली. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत यांनी कार्यकर्त्यांना आणि नवनिर्वाचित प्रतिनिधींना पक्षाची शिस्त पाळण्याचे आवाहन केले. जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत म्हणाले की, भारतीय जनता पक्ष हा शिस्तबद्ध पक्ष आहे. गेल्या काही वर्षात जिल्ह्यात पक्षाची ताकद दुप्पट झाली असून कार्यकर्त्यांच्या कष्टामुळे आज आपल्याकडे खासदार, आमदार आणि मोठ्या संख्येने नगरसेवक आहेत. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षाची गद्दारी करण्याची किंवा पक्षशिस्त न पाळणाऱ्यांची गय केली जाणार नाही. ज्यांच्या डोक्यात पक्ष नसेल तो आपला माणूस नाही, असा स्पष्ट शब्दात त्यांनी इशारा दिला.
त्याचे उपस्थित आमचे मंडल अध्यक्ष कुणाल उदावनजी आणि नवनिर्वाचित नगराध्यक्ष रीमा गांधी मॅडम, त्याच्यानंतर पूजा कुणाल उदावन मॅडम हे जवाहर आणि वाढव आणि उपस्थित आज जी गटनेत्याची प्रक्रिया झाली आणि हे गटनेत्याची प्रक्रिया फक्त हे आपल्या पक्षामध्ये शिस्त बघायला भेटते. दुसऱ्या पक्षात गटनेत्यासाठी पण महामारी होते, पण आपल्याकडे पक्ष जे ठरवेल, पक्ष जे सांगेल, ते आपल्या पक्ष तसं चालणार आहे. जसं भोये सरने आपल्या विषयामध्ये सांगितलं की पक्ष शिस्तावाला पक्ष आहे आणि आता जबाबदारी गटनेत्याचीही वाढली आहे. बघा, आपल्याकडे 2019 ते 24 पण काहीच नव्हतं. आज आपल्याकडे खासदार आणि जिल्ह्यात 3 आमदार आणि आता आले निवडून 52-50 नगरसेवक आणि 2 नगराध्यक्ष. त्याच्या अगोदर आपण 30वर होतो, पक्ष 30वर होता आणि आता आपण डायरेक्ट डबल झाले. तर माझी विनंती अशी आहे की आपल्याला आता चॅलेंज वाढत जाणार आहे. पक्षही वाढला पाहिजे आणि विकास पण व्हायला पाहिजे. आणि पक्ष नाही, ज्याच्या डोक्यात पक्ष नसेल ना तो आपला माणूस नाही. हे माझा क्लिअर एजेंडा आहे. आपण जे एकला चलोचं नारा पण दिलं त्याच्यामध्ये एकच हेतू होता आमच्या सर्वांचं, माझं, खासदारांचं, भारती सरचं, आमदारांचं आणि जी आमची जिल्ह्याची कमिटी होती, तर आपला पक्ष कसा वाढेल? एकला चलो दिलं तेव्हाच वाढणार.
नवीन निवडून आलेल्या नगरसेवकांनी जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांकडून पक्षाची शिस्त शिकावी आणि वैयक्तिक स्वार्थापेक्षा पक्षाला प्राधान्य द्यावे, असेही असा निर्णय बैठकीत घेण्यात आला. या बैठकीला आमदार हरिश्चंद्र भोये आणि इतर प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.